या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे. दरम्यान यंदाच्या मान्सूनच्या काळात उत्तर भारतात पुराचं थैमान बघायला मिळत आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड आणि कमी अधिक प्रमाणात उत्तर प्रदेशात पुराच्या पाण्यानं मोठ्या प्रमाणात वित्तहानी आणि जीवितहानी केली. जीवितहानीच्या बाबतीत हिमाचल प्रदेशात निसर्गाचा सर्वाधिक प्रकोप झालाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. जूनच्या मध्यापासून आजपर्यंत 300 पेक्षा जास्त लोकांचे बळी गेलेत आणि सार्वजनिक सुविधांचा पार बट्ट्याबोळ झालेला आहे. बघूया हिमाचलमधील पुरानं झालेल्या नुकसानीचा आमचा एक खास रिपोर्ट.
बारिश की वजह से, हाँ जी, हाँ जी, रोड के लिए कम से कम 1-2 महीना तो लग ही जाएगा इसमें कम से कम।
हिमाचल प्रदेशमधल्या मनालीहून लेहकडे जाणारा हा लष्कराच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशननं बांधलेला हा रस्ता. देशातील सर्वात मोठा बोगदा म्हणजे अटल टनलकडे जाणारा हा रस्ता. पण गेल्या 4 दिवसातल्या जोरदार पावसामुळे पुरता नष्ट झालाय. कुल्लू आणि मनाली ही दोन ठिकाणं देशभरातील पर्यटकांची आवडती ठिकाणं, पण आजच्या घडीला इथे पोहोचणं किंवा बाहेर येणं दोन्ही कठीण झालंय. कारण आहे पाऊस. हिमाचल प्रदेशमधील कुल्लू आणि मनाली जिल्ह्यातून बियास नदी वाहते. हिमालयाच्या कुशीत वाहणाऱ्या या नदीनं गेल्या आठवडाभरात रौद्र रूप धारण केलं. त्यामुळे नदी किनाऱ्यालगतचे रस्ते पुरते पोखरून काढलेत.
ऊपर जाने से बाद जैसे अब पब्लिक को भी मुश्किल होगी, सारा रात रात को चले गया, दोबारा बारिश हुई है, अब आना जाना मुश्किल है। एक तो लोगों के जहाँ मकान है, मकान के पास तक पहुंच गए, सामने होटल है, वहां भी खतरा हो गया। अब यही है, सरकार देखे कि नीचे से पक्का करे इसको।
यहीं पर ही मेरा घर है और मैं जॉब करती हूँ मनाली में, तो अभी मेरे को इतनी मुश्किल हो रही है। एक तो शॉप जाने वाला है इस रोड की वजह से, रोड तो पूरा चला गया है, ऊपर से फिर हमारा ऑफिस है वहाँ पे वॉक करना भी मुश्किल हो रहा है क्योंकि बहुत खतरनाक हो गया है, ये स्लाइड होता जा रहा है।
शेती आणि सार्वजनिक सुविधांचं खूप मोठं नुकसान झालंय. नुकसान इतकं आहे की दळणवळण, वीज पुरवठा, रस्ते वाहतूक असं सगळं काही नदीच्या पुरात वाहून गेलंय. प्रशासन जीवाचं रान करून एक एक सुविधा पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न करतंय, पण प्रयत्न अपुरे पडतायत. नवीन हायवे वाहतूक योग्य राहिलेला नसल्यानं आता जुन्या हायवेवरून वाहतूक सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण तोही सुरू करण्यास आणखी काही दिवस लागण्याची शक्यता आहे.
इन टर्म्स ऑफ एसेट्स हमारा बहुत सारा लॉस है, जैसे कुल्लू मनाली का जो ओल्ड मनाली का ब्रिज है, बीआरओ के आप देखेंगे तो कि 2-3 पॉइंट्स पे बहुत ज्यादा लॉस है। एनएचएआई का मैंने आपको बताया ऑलमोस्ट 4 किलोमीटर्स की रोड लॉस्ट है। यहाँ भी हमारा आगे एक लेफ्ट बैंक में पॉइंट आता है चुरूडू, वहाँ बहुत लॉस है। इंडिविजुअल लॉसेस भी हैं कुछ घरों के, लेकिन जो एग्जैक्ट आंकड़े हैं, क्योंकि टेलीकॉम रेस्टोरेशन हमारी कल शाम को हुई है तो वो कंपाइल हो रहे हैं, अभी कुछ कुछ एडिशनल इन्फॉर्मेशन भी आ रही है।
कुल्लू मनाली दोन्ही जिल्ह्यांमध्ये बियास नदीनं केलेल्या नुकसानीची आकडेवारी गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे, पण अनेक भागात अद्यापही संपर्क होऊ शकला नाहीये. त्यामुळे नुकसानीचा आकडा निश्चित सांगणं आताच कठीण आहे.
त्यातल्या त्यात समाधानाची बाब अशी आहे की दोन्ही जिल्ह्यात जीवितहानी मात्र झालेली नाहीये.
लोगों ने का भी बड़ा हमें सहयोग रहा है और लोगों को जहां जहां हमारे लो लाइंग एरियाज थे हमने पहले ही इवैक्यूएट करा दी. या बहांग में ऊपर इवैक्यूएट कराया था, सामान में कराया था, वहां बाद में लैंडस्लाइड भी हुई. तो थैंकफुली डिस्पाइट इतनी बड़ी आपदा हमारा कोई ह्यूमन लॉस नहीं हुआ है. और ये एक बहुत ही जरूरी बात होती है हमारे प्रशासन के एस्पेक्ट से अगर आप देखें.
ओल्ड मनाली जिल्ह्यात सध्या मदत आणि पुनर्वसनाचं काम सुरू आहे. याच भागात पुरामुळे सर्वाधिक नुकसान झालंय. बियास नदीचं पात्र आठवडाभराच्या पावसानं फुगलं आणि त्यामुळे किनाऱ्यालगतचा सगळा परिसर पुरता पोखरून निघालाय. जून महिन्यापासून जबरदस्त पावसानं सगळा हिमाचल प्रदेश पार धुतला गेलाय. आधी मंडी जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली, त्यात थुनांग नावाच्या शहरात होत्याचं नव्हतं झालं. आता हिमाचलचे मुकुट मणी असणाऱ्या कुल्लू आणि मनाली ही शहरामध्ये महापुरानं थैमान घातलंय. मान्सूनच्या सुरुवातीपासून आतापर्यंत एकट्या हिमाचलमध्ये जवळपास 310 लोकांचा मृत्यू झालाय. मानवाच्या सोयीसाठी झालेला पर्यावरणाचा ऱ्हास आता मानवी जीवनाच्याच मुळावर कसा उठतोय, हिमाचलमध्ये जे घडतंय हे त्याचंच सर्वात ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.